नमस्कार, आता आपण विरार पश्चिमेला उपस्थित आहोत. या ठिकाणी माझ्या मागे आपण पाहू शकता हा कडक बंदोबस्त आणि कार्यकर्त्यांमध्ये आता जी घालमेल सुरू आहे त्याच्यामध्ये आपण समजू शकतो कशा प्रकारे Nalasopara, Vasai आणि Boisar या तिन्ही ठिकाणी काटेकी टक्कर सध्या सुरू आहे. महाविकास आघाडी आणि महायुती महाराष्ट्राचा महानिकाल आज लागणार आहे. महाराष्ट्रामध्ये या दोन्ही पक्ष ज्या युत्या आहेत यामध्ये तर काटेकी टक्कर आहेच, परंतु वसईचं चित्र थोडं वेगळं असतं, कारण Boisar, Vasai आणि Nalasopara या ठिकाणी गेल्या अनेक वर्षांपासून ज्यांची सत्ता आहे बहुजन विकास आघाडी ती देखील या लढाईमध्ये आहे. आणि आज सुरुवातीपासून म्हणजे सकाळपासून आठ वाजल्यापासून जे सुरुवात झालेली आहे निकाल देण्याला, त्याच्यामध्ये आता पाचवी फेरी जी आहे एकशे बत्तीस Nalasopara मध्ये सहावी फेरी ती आता संपलेली आहे आणि त्यामध्ये राजन नाईक भाजपाचे महायुतीचे उमेदवार जे आहेत ते सात हजार मतांनी पुढे चाललेले आहेत आणि क्षितिज ठाकूर ज्यांची त्यांच्याशी थेट टक्कर आपण म्हणू शकतो ते सात हजार मताधिक्यांनी पाठी चाललेले आहेत. त्याचबरोबर काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप पांडे यांना तब्बल हजार आणि बाराशे इतकेच मतं पडलेले आहेत, त्यामुळे कुठेतरी ते या शर्यतीतच नसल्याचं पाहायला मिळत आहे. आणि अपक्ष उमे प्रहार जनशक्ती पक्षाचे धनंजय गावडे हे देखील आता कुठेतरी चार हजार मत त्यांना मिळालेली आहेत आतापर्यंत, त्यामुळे थेट जी शर्यत आहे ती Nalasopara मध्ये क्षितिज ठाकूर आणि राजन नाईक यांच्यामध्येच पाहायला मिळते. आतापर्यंत कुठेतरी एकोणपन्नास मतं हजार मतं जी आहे ती राजन नाईक यांच्या मतपेटीत आहेत, तर कुठेतरी क्षितिज ठाकूर यांना बत्तीस हजारच्या आसपास मतं, त्रेचाळीस हजाराच्या आसपास मतं मिळालेली आहेत. त्याच्यामुळे कुठेतरी सात हजार मतांचा फरक यामध्ये पाहायला मिळतोय, जो की एक मोठा फरक आहे. पण अजूनही तेरा ते चौदा मतपेट्या उघडण्या बाकी आहे. एकोणीस राऊंड आहेत, त्यातील सहा राऊंड झालेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या वेळेमध्ये कुठेतरी क्षितिज ठाकूर ही बाजी मारू शकतात, कारण प्रदीप शर्मांच्या वेळेस देखील अशाच प्रकारे जी आहे ती स्लो लिडिंग होती, त्यामुळे कुठेतरी परिणाम बदलण्याची देखील शक्यता आहे. त्याचबरोबर वसईचे एकशे तेहतीस मध्ये जे आहेत ते हितेंद्र ठाकूर सध्या पिछाडीवर आहेत आणि स्नेहा दुबे आणि विजय पाटील हे लीडवर चाललेले आहेत. त्यामुळे आणि हा मतांचा फरक जास्त मोठ्या प्रमाणात नाहीये, इथे थेट तिरंगी लढत आहे. महायुती, महाविकास आघाडी आणि बहुजन विकास आघाडीमध्ये विजय पाटील आणि स्नेहा दुबे यांच्यामध्ये पंधराशे मतांचा फरक आहे, तर हितेंद्र ठाकूर हे कुठेतरी पंधराशे ते सतराशेच्या मतांनी मागे चाललेले आहेत. पाहण्यासारखं असेल येणाऱ्या पाहण्यासारखं असेल येणाऱ्या काळामध्ये Vasai आणि Nalasopara हे लिडिंगला येतं का, की बहुजन विकास आघाडीची सत्तेचा प्रवास जो आहे तो इथे थांबतो. त्याचबरोबर Boisar मध्ये विलास तरे हे मोठ्या फरकाने पुढे चाललेले आहेत. जे राजेश पाटील आहेत त्याचबरोबर विश्वास वाळवी आहेत, हे दोघंही मोठ्या प्रमाणात पिछाडीवर आहेत. त्यामुळे कुठेतरी महायुतीची जागा Boisar पटकवतं का अशी देखील एक शक्यता वर्तवण्यात येते, कारण एक मोठा बावीस हजारांचा लीड जो आहे तो विलास तरे यांना यावेळेस मिळालेला आहे. त्यामुळे कुठेतरी विलास तरे एक मोठ्या लीडने पुढे गेलेले आहेत. त्यामुळे पाहण्यासारखं असेल की Boisar, Vasai आणि Nalasopara चं चित्र येणाऱ्या काळात काय असतं.